नमस्कार, परत एकदा सर्वांचं स्वागत आहे आजच्या आपल्या छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर आज आपण पारंपरिक पद्धतीने थालीपीठ म्हणा या धपाटे म्हणा काही म्हणा एकदम मस्त असे बनवणार आहोत मिक्स पिठाचे. चला तर मग सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर इथं मी कोथिंबीर घेतली थोडीशी आणि कढीपत्त्याची 2 पानं घेतलेत. मग इथं 10-12 मिरच्या घेतलेत, लसूण, हे देशी लसूण आहे आणि जिरं घेतलं आहे थोडंसं. आता याला आपण मिक्सरमधून ओबडधोबड वाटून घेणार आहोत. एकदम बारीक पण नाही वाटून घ्यायचं. तर इथं मिक्सरमधून मी वाटून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने वाटून घ्यायचं. आणि त्यानंतर मग मी इथं अगोदर मोठी वाटी ज्वारीचं पीठ चाळून घेतलेलं आहे एक. इथं मी 4 माणसासाठी करणार आहे. त्यानंतर थोडंसं कमी गव्हाचं पीठ घ्यायचं आणि अर्धी वाटी आपण इथं बेसन पीठ घेणार आहोत. तर हे तिन्ही पीठं एकत्र करून घ्यायची. आणि इथं मी अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, थोडासा हातावरती चोळल्यानंतर त्याचा छान वास येतो. आणि चुटकीभर सोडा घेतलेला आहे इथं मी, सोडा ऑप्शनल आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि हे आपण वाटून घेतलेलं मिरची, कोथिंबीर आणि कढीपत्ता आणि जिरं, लसूण याचं वाटण मी टाकून मिक्स करून घेणार आहे. आणि थोडंसं तेल टाकून घ्यायचं, कारण ज्वारीचं पीठ असल्यामुळे थोडंसं कोरडं पडत नाही तेल टाकल्यानंतर. आता याला सगळं मिक्स करून घ्यायचं आपण अगोदरच. मिक्स केल्यानंतर मग चांगले असे खुसखुशीत होतात. आणि आता मग मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकून मी विसळून तेच पाणी वापरलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचा चमच्याने. डायरेक्ट तुम्ही हाताने पण करू शकता, पण माझ्या हाताला त्रास होतो म्हणून मी अगोदर होता होईल तेवढं मी चमच्यानेच मिक्स करून घेते, कारण हिरव्या मिरचीचा आपल्याला त्रास होतो. आता ह्या स्टेजला येईपर्यंत मी चमच्यानेच मिक्स करून घेते. आता चमचा साईडला ठेवून मी आता हाताने शेवटी हाताने मिक्स करून घेते, एकजीव करून घेते, कारण पूर्ण पहिल्यापासून जर आपण हाताने केलं तर आपल्या हाताला त्रास होतो. तर चांगलं मस्त असं सलाम पीठ करायचं, सगळं एकजीव करायचं. एकजीव करून लगेच आपण थापायला घ्यायचं. ह्याला मळून ठेवून जमत नाही, कारण ज्वारीच्या पिठामुळे पीठ पातळ होतं. तर आता इथं वल्लं फडकं करून घेतलेलं आहे मी, एक स्वच्छ फडकं वल्लं केलेलं आहे आणि त्याच्यावरती मी पाणी टाकून घेते. पाणी टाकलं की परत तव्यावर टाकलं की लगेच निघतं. इथं भाकरी एवढा मी गोळा घेतलेला आहे आणि त्याला गोल करून घेते मी. आणि आपण बोटाच्या साहाय्याने ह्याला पातळ होता होईल तेवढं पातळ थापून घ्यायचं.
हातानेच थापावं लागतं कारण हे पारंपरिक आहेत, जुने लोक अशाच पद्धतीने करायचे. आणि याला आपण इथं 5 बोटं करा किंवा एक बोटाने करा. आता इकडं अगोदरच मी गॅस तापाय ठेवलेला होता. आता हे डायरेक्ट फडकं उचलून तव्यावरती टाकायचं आणि हळूच उलटायचं. थोडंसं शेकलं की मग तेल टाकायचं अजून एकदा. आणि हळूहळू आपण पहिलं धपाटं थोडंसं खाली चिकटण्याची शक्यता असते. साध्या तव्यावरती जी चपातीचा तवा असतो त्याच्यावर थोडीशी चिकटण्याची शक्यता असते. तर इथं तुम्ही चपातीचा तवा पण वापरू शकता. इथं मी डोश्याचा तवा वापरलेला आहे, त्यामुळे बिलकुल चिकटत नाही. चपातीच्या तव्यावर थोडंसं पहिलं चिकटण्याची शक्यता असते, परत नंतर सगळे होतात चांगले. इथं कमी गॅस करायचा आणि शेकल्यानंतर मग बटर चीज काही पण लावू शकतात तुम्ही. तर मी थोडंसं बटर लावून दिलेलं आहे आणि मस्त असं झालेलं आहे. खूप छान टेस्ट लागते. तर एकदा नक्की तुम्ही पण करा. आणि कारण ज्वारीचं पीठ, मुलं ज्वारीची भाकरी खात नाहीत, तर अशा पद्धतीने तुम्ही मुलांना देऊ शकता. म्हणजे त्याच्या निमित्ताने ज्वारीचं पीठ, ज्वारी पण पोटात जाते मुलांच्या. तर थालीपीठ आवडत असतील तर नक्की लाईक करा. भेटू पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.